नमो बुद्धाय. स्वागत करते तुमचे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. गौतम बुद्ध म्हणतात की मनाला कधीच शांती नाही मिळत. मन इकडे तिकडे खूप लवकर जाते, पण इकडे तिकडे जाणारे मन खूप दुःखी आणि कमजोर होते. म्हणून मनावर नियंत्रण ठेवणे सगळ्यात उत्तम काम आहे, कारण नियंत्रित मनच आनंदाचे कारण बनते. आजच्या कथेमध्ये आपण शिकूया आठ टिप्स ज्याने मनावर कंट्रोल ठेवू शकतो आपण. गौतम बुद्धाच्या त्या आठ टिप्स काय आहेत हे आपण या कथेतून जाणून घेऊया. गौतम बुद्ध आणि मनावर नियंत्रणाची कथा. एकदा एक तरुण मुलगा मनाची शांती शोधण्यासाठी इकडे तिकडे फिरत होता. त्याला सर्वत्र बेचैनी, राग आणि अस्वस्थता जाणवत होती. तो एका आश्रमात आला जिथे गौतम बुद्ध प्रवचन देत होते. तो बुद्धांना म्हणाला, भगवान, माझं मन सतत अस्वस्थ असतं, विचाराचा गोंधळ असतो. मी कसं शांत राहू? बुद्ध हसले आणि म्हणाले, तू शांत हो, इथे ये, बस. आणि त्याला सांगितले नंतर, तू नदीकाठी जा, पाण्यात बघ आणि परत ये. मुलगा नदीकाठी गेला. पाणी खूप गढूळ होतं, कारण लोकांनी ते हलवलं होतं. त्यात काहीच स्पष्ट दिसत नव्हतं. तो परत आला आणि बुद्धांना सांगितलं, पाणी खूप गढूळ आहे, त्यात काही दिसत नाही. बुद्ध म्हणाले, आता पुन्हा जा, फक्त बसून पहा. थोडा वेळ तिथेच बस आणि शांतपणे पाण्याकडे पहा. तो नदीकाठी बसून राहिला. काही वेळाने गढूळ पाणी आपोआप शांत झालं आणि त्यात आकाश, झाड आणि त्यांचं स्वतःचं प्रतिबिंब स्पष्ट दिसू लागलं. तो परत आला. बुद्ध म्हणाले, जसं पाणी स्वतःच शांत झालं तसं मनही शांत होतं, जर आपण त्याला जबरदस्तीने थांबवण्याचा प्रयत्न केला नाही तर. तू फक्त जागरूक राहा, विचारांना येऊ जाऊ दे, पण त्यांच्याशी लढू नकोस. तेव्हा मन आपोआप शांत होतं आणि त्यावर नियंत्रण मिळतं. मनावर नियंत्रण म्हणजे विचारांना ताबा नाही, तर त्यांना शांतपणे निरीक्षण करणे. धीर, जागरूकता आणि संयम हेच खरे गुरुकिल्ली आहे.
तर आपण पाहिले गौतम बुद्धांनी कशा प्रकारे मन शांत ठेवायचं, काय केल्याने आपलं मन शांत राहू शकतं हे समजावून सांगितले या कथेमधून. तर व्हिडिओ आवडल्यावर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि गौतम बुद्धाच्या धम्माचा प्रसार करण्यासाठी व्हिडिओला शेअर करा आणि यात तुमचेही योगदान राहू द्या. नमो बुद्धाय.